नमस्कार, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज आम्ही आलो होतो तर शेतामध्ये भाजी घेण्यासाठी आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या गावरान चवच्या माध्यमातून आपण आयुर्वेदिक भाज्या आणि नेहमी गावाकडे ज्या भाज्या केल्या जातात त्या भाज्या दाखवत असतो. तर मंडळी, आज भाजी नाही आहे, भाजी घेत असताना एक छान आठवण आली मला आणि ती हे बघू शकताय तुम्ही, ही जी हरळी आहे हे गवत आहे एक प्रकारचं आणि या हरळीचं महत्त्व मी तुम्हाला आज सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्याकडं शेतकरी हे हरळ गवत म्हणून फेकून देतात. ह्या हरळीला दुसरं नाव आहे दुर्वा आणि हरळ दुर्वा ही आपण गणपती बाप्पासाठी पूजेसाठी वापरतो, तीच ही हरळ आहे. तर ह्या हरळीचं खूप महत्त्व आहे, आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. जसं शास्त्रामध्ये जसं गणपती बाप्पाला प्रिय असलेली ही हरळ आहे आपण पूजेसाठी वापरतो, तसंच आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. तर मंडळी, मला तुम्हाला आज एक सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या बांधावर असलेलं प्रत्येक गवत, प्रत्येक वनस्पती ही आयुर्वेदिकच आहे आणि त्यामुळंच शेतकऱ्याचं आयुष्य जे आहे ते निरोगी असतं. तुम्ही बघा, एखादा एसीत बसणारा, एखादा नोकरदार, कधीच काम न करणारा, कष्ट न करणारा व्यक्ती, त्याला आजार होतो. परंतु वर्षभर राबराब राबणारा, मातीमध्ये कष्ट करणारा, रात्री अपरात्री पाणी दारे धरणारा शेतकरी हा निरोगी असतो. याचं कारणच असं आहे की ही जी धरती माता आहे, ही जी काळी आई आहे, ही एवढी बळकट आहे आणि एवढी आयुर्वेदिक महत्त्व देणारी, एवढे या काळ्या आईच्या पोटामध्ये एवढ्या वनस्पतींनी जन्म घेतलेला आहे वेगवेगळ्या, की त्याचा खूप मोठा फायदा आहे मानवी जीवनाला आहे, सगळ्यांनाच फायदा आहे. ह्या वनस्पतीचा फायदा तुम्हाला जर ऐकला तर लक्षात येईल की ही वनस्पती आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. तर मंडळी, ही हरळी गवत आपण बांधावर उगल्यावर, शेतामध्ये उगल्यावर फेकून देतो. ही हरळी कायमची आपल्या रानातून नष्ट व्हावी आपल्याला अशी इच्छा असते, परंतु आपल्या आजाराच्या काळामध्ये ही हरळी आपल्याला खूप आणि खूप महत्त्वदायी ठरते. तर मंडळी, तुम्हाला सांगतो, ह्या हरळीच्या एक गुणधर्म आहे, गारवा हा तिचा गुणधर्म आहे. हरळीचा गुणधर्म आहे गारवा, म्हणजे सतत गार असते. किती उन्हाळा असू द्या, किती कडक ऊन असू द्या, हरळी कधीच तुम्हाला वाळलेली दिसणार नाही, अशीच गार दिसणार. थोडीफार पिवळसर पडेल, परंतु हरळी नेहमी तुम्हाला गारच दिसणार. तर मंडळी, हिच्यामध्ये अंगात गुणधर्म आहे तिच्या की गारवा. मग तुमच्या शरीरात जर उष्णता वाढली, तुम्हाला जर येत असतील, अंगावर फोड येत असतील, ऊन जास्त येत असेल, घाम जास्त येत असेल, खूप लाही लाही होत असेल अंगाची, खूप उष्णताही होत असेल, तर या हरळीचा फक्त एक चमचाभर रस प्या आठवड्यातून एकदा, तर तुमची पूर्ण उष्णता बाहेर पडेल, तुम्हाला पूर्ण थंडावा जाणेल. दुसरी गोष्ट, मूळव्याधाचा जाळ होतो नुसता मूळव्याधाचा. ज्यांना मूळव्याधाचा खूप त्रास आहे त्यांनी या हरळीच्या मुळ्या वाटून प्यायच्या.
आणि हरळी सुद्धा वाटून प्यायची. हरळी आयुर्वेदिक आहे, ह्याचे साईड इफेक्ट नाही आहेत. तुम्ही जसं आपण भाज्या खातो तशी भाजी खाल्ल्यावानी ही हरळीचा रस करून जर आपण पेलो तर तो आपल्याला खूप थंडावा देतो. मुतखड्याचा त्रास होत असेल, जळजळ होत असेल तर तो मुतखड्याचा त्रास कमी करण्याचं काम हरळी करते. तुम्ही जर एक ग्लास हरळीचा काढा पेलात, काढा म्हणजे काय, वाटलेली हरळी पाण्यामध्ये छान अशी पिळून काढायची आणि चाळून गाळून ते रस प्यायचा. हरळीचा हिरवागार रस प्यायल्याच्या नंतर असे कितीतरी आजार आहेत ते बरे होतात. मी तुम्हाला मुख्य आजार सांगतोय, मूळव्याध, मुतखडा आणि उष्णता हे तीनही आजार बरे करण्याची ताकद या हरळीमध्ये आहे. परंतु आपल्याला सहज, सोपी आणि सहज मिळणारी वनस्पती असल्यामुळं आणि केव्हाही आपल्या बांधावर उपलब्ध असल्यामुळं आपल्याला ह्या वनस्पतीची किंमत कळत नाही. आता हीच वनस्पती हिचीच पेस्ट बनवून किंवा हिचीच गोळी बनवून ज्यावेळेस ही हरळी मेडिकलमध्ये आयुर्वेदिक म्हणून विकली जाईल आणि गिळली जाईल आपण, त्यावेळेस आपल्याला असं वाटेल की आम्ही काहीतरी मेडिसिन आणून खाल्लंय. परंतु बांधवांनो, ही हरळी त्या मेडिकलमधल्या गोळीपेक्षा पॉवरफुल आहे. तर शेतकऱ्याकडे काय काय असतंय आजच्या व्हिडिओमधून मला तुम्हाला सांगायचं होतं. नसेल तर तुम्ही आयुर्वेदामध्ये याचा शोध घेऊ शकता. हरळी, दुर्वा हिचा खूप मोठा फायदा आहे. हिच्यामध्ये थंडावा असतो, उष्णता कमी करण्याचं काम करते. तुम्हाला जर उलटी मळमळ होत असेल तर ती सुद्धा हिच्यामुळे जर उगळून पेलात त्या सुद्धा बऱ्या होत्यात. असे भरपूर सारे फायदे या हरळीचे आहेत, परंतु मी तुम्हाला मोजकेच दोन चार फायदे सांगितलेत. पहिली म्हणजे उष्णता कमी करणं. उन्हाळ्या जर लागल्या असतील, लघवी करताना जर जळजळ होत असेल तर हरळीचा दोन चार वेळेस काढा जर पेलात, अर्धा ग्लास, एक चमचा, दोन चमचा जर हरळीचा रस पेलात तर कायमचा बरा होतो. मुतखडा सुद्धा त्रास जो असतो तो पण बरा होतो, उन्हाळ्या पण बऱ्या होतात, मूळव्याधाचा त्रास कमी होतो, शरीरातली उष्णता कमी होते. मग एवढे सगळे गुणधर्म असलेले आपली हरळी आजही आपल्या शेतामध्ये गवत म्हणून आहे. कारण काय की आपल्या इकडे सहज ही उपलब्ध आहे, परंतु हिचा जास्त फायदा काय आहे, शरीरासाठी आपल्याला फायदा होतो आणि ती मोजक्या प्रमाणात लागते. परंतु बाकीच्या पिकावर तण म्हणून हा त्रासदायक आपल्याला ठरते हरळी, म्हणून आपण काढून टाकतो. परंतु आपल्या बांधावरचे सगळे काही गवत असतात ते आपल्यासाठी इतके आयुर्वेदिक महत्त्व देणारे असतात. पूर्वीचे आपले जे पूर्वज होते ना, आजी आजोबा पंजोबा, ह्याच आपल्या बांधावरच्या भाज्या खायचे. कोरडू गवत असतंय आपल्याकडं, कोरडू ही भाजी म्हणून खाल्लेली आहे, हरळी खाल्लेली आहे, याबरोबरच आघाडा खाल्लेला आहे, सराटे खाल्लेले आहेत. आपल्या पूर्वजांनी आत्ता आपण गवत म्हणून जे जे काही शेतातलं उपटून फेकून देतो ना, त्या सगळ्याच्या भाज्या खाल्लेल्या आहेत मंडळी. म्हणून तर त्यांचं आयुष्य एकशे पंचवीस वर्ष, कधी कधी दोनशे वर्ष हे आपण आयुष्य ऐकलेलं आहे. परंतु आजच्या काळामध्ये आपल्याला सत्तर ऐंशी याच्या पुढे कोणी जाताना दिसत नाही. याचं कारण काय, आपण आयुर्वेदाला लात मारलेली आहे.
आणि आयुर्वेद विसरत चाललेलो आहेत. तर मंडळी, आयुर्वेद खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं आयुर्वेदिक महत्त्व असलेल्या वनस्पत्या आपण जोपासल्याच पाहिजेत आणि त्याचा फायदा आपल्या आयुष्यामध्ये घेतला पाहिजे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हरळीचा काढा वर्षातून दोन चार वेळेस नक्की प्या. हरळी ही खूप गुणकारी आहे, मलाही सांगता येणार नाहीत एवढे आजार ह्या हरळीमुळे बरे होतात आणि हरळीचा साईड इफेक्ट एक पण नाही. म्हणजे तुम्ही आज जर काढा पेलात, उद्या पेलात, परवा पेलात, ह्याच्यापासून तोटा काहीच नाही आहे, पण फायदे काय काय होतील आपल्यालाही कळणार नाही, एवढे सगळे फायदे ह्या हरळीमुळे होतात. तर मंडळी चला, गावरान चव या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर फेसबुकला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.